जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक महानगरपालिकेच्या वतीने नुकताच स्वीप उपक्रमाअंतर्गत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. याच पार्श्वभूमीवर क्रेडाई आणि मनपाच्या वतीनं हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान अर्थातच गोल्फ क्लब या ठिकाणी चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये जवळपास तीनशे पस्तीस स्पर्धकांनी सहभाग घेत आपली कला दर्शवली. या उपक्रमाअंतर्गत मतदानाची टक्केवारी वाढावी या हेतूनं मनपा प्रशासन प्रयत्नशील असून याच पार्श्वभूमीवर चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये उत्सव निवडणुकीचा, अभिमान देशाचा, मी निवडणार माझा खासदार, माझे मत माझी जबाबदारी, वोट कर नाशिककर हे विषय देण्यात आले होते. यावेळी लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनीच आपले कलागुण दाखवत आकर्षक चित्र रेखाटली. यावेळी मॅस्कॉट, आकर्षक सेल्फी पॉईंट्स याच्या माध्यमातून मतदानाची टक्केवारी वाढावी म्हणून जनजागृती देखील करण्यात आल्याचं बघायला मिळालं. या उपक्रमामध्ये विविध शासकीय अधिकारी, कर्मचारी आणि क्रेडाईचे पदाधिकारी, नाशिककर मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.